लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बस आगार व्यवस्थापक मंगेश पांडे एसीबीच्या जाळ्यात सापडले असून आरोपी लोकसेवक मंगेश निळकंठराव पांडे, वय अठ्ठेचाळीस, पद आगार व्यवस्थापक वर्ग दोन, पुसद आगार, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी पाच हजार रुपयांची लाच घेताना सापळा कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांनी तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यवतमाळ येथे आरोपी लोकसेवक मंगेश निळकंठराव पांडे, वय वर्ष अठ्ठेचाळीस, पद आगार व्यवस्थापक, राहणार प्रोफेसर कॉलनी पुसद यांनी रजा रोखीकरण रक्कम मंजुरीकरिता तक्रारदारास लाचेची मागणी केली होती. सदर लेखी तक्रारीवरून तीन डिसेंबर व चार डिसेंबर रोजी पंचांसमक्ष पडताळणी केली असता यातील आरोपी लोकसेवक मंगेश पांडे, आगार व्यवस्थापक यांनी स्वतःकरिता तक्रारदारास यांना त्यांच्या रोखीकरण रजेचे पैसे मंजुरीसाठी स्वाक्षरी करण्याकरिता वीस हजार रुपये लाचेची मागणी करून त्यातून पहिला हप्ता पाच हजार रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. त्यावरून चार डिसेंबर रोजी आयोजित केलेल्या सापळा कार्यवाही दरम्यान आरोपी लोकसेवक मंगेश पांडे यांनी आगार व्यवस्थापक कार्यालयातील त्यांचे केबिनमध्ये पाच हजार रुपये लाच रक्कम तक्रारदार यांच्याकडून पंचांसमक्ष स्वीकारली असता आरोपी लोकसेवक मंगेश पांडे यांना रंगेहात पकडण्यात आले. पोलीस स्टेशन पुसद शहर येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कार्यवाही मारुती जगताप, पोलीस अधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो अमरावती परिक्षेत्र अमरावती, सचिंद्र शिंदे, अपर पोलीस अधीक्षक अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे आणि पोलीस अंमलदार पोलीस हवालदार अतुल मते, जयंत ब्राह्मणकर, पोलीस नाईक सचिन भोयर, सुधीर कांबळे, इफाज काझी व चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय कांबळे, सर्व नेमणूक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केली आहे. शासकीय लोकसेवकांनी लाचेची मागणी केल्यास त्याबाबत अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ कार्यालयास दूरध्वनी क्रमांक शून्य सात दोनशे बत्तीस दोनशे चौवेचाळीस शून्य शून्य दोन तसेच टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार यावर संपर्क करण्याचे आवाहन पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन ब्युरो यवतमाळ यांनी केले आहे. रिपब्लिकन वार्ता विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.